जोतीराम वरुडे आणि महेश मांडवकरांचा अटकपूर्व जामीन नाकारण्यात आलाय. Raigad जिल्हा परिषदेतील वेतन फरक घोटाळा इतर अधिकाऱ्यांचा सहभाग नाकारता येत नाही, सत्र न्यायालयानं महत्त्वपूर्ण निरीक्षण नोंदवलंय. Raigad जिल्हा परिषदेतील कोट्यावधींच्या वेतन फरक घोटाळ्यातील आरोपी जोतीराम वरुडे आणि महेश मांडवकर यांचा अटकपूर्व जामीन अर्ज अलिबागच्या सत्र न्यायालयानं फेटाळलाय. अर्ज फेटाळताना न्यायालयानं या प्रकरणात इतर अधिकाऱ्यांचा सहभाग नाकारता येत नाही असं निरीक्षण नोंदवलंय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी अजेश नाडकर यांच्याकडून. अजेश, आता Raigad जिल्हा परिषदेतील वेतन फरक घोटाळा प्रकरणी न्यायालयानं एक महत्त्वपूर्ण निरीक्षण नोंदवलंय, काय अधिक माहिती?
निश्चितच जिल्हा परिषदेमध्ये वेतन फरक घोटाळा आहे तो मोठ्या प्रमाणात झाला होता आणि काही दिवसापूर्वीच या जिल्हा परिषदेचे सीईओ जे आहेत याने पत्रकार परिषद घेऊन यांची संपूर्ण माहिती दिली होती. यामध्ये मुख्य आरोपी म्हणून Nana Patole आणि त्यांची जी पत्नी आहे यांचा समावेश होता. जवळपास 4 कोटीहून अधिकचा जो निधी आहे तो या ठिकाणी त्यांनी लंपास केला होता आणि त्या प्रकरणी त्यांच्यावर गुन्हा दाखल केला होता. पोलिसांनी त्यांना देखील अटक केली आहे. त्यांच्याच बरोबर जोतीराम वरुडे आणि महेश मांडवकर यांनाही आरोपी करण्यात आला आणि त्यानंतर त्याने जे आहे ती सत्र न्यायालयामध्ये अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केला होता. मात्र न्यायालयाने हा जो अटकपूर्व जामीन आहे तो मंजूर केला नाही आणि एक महत्वपूर्ण निरीक्षण जो आहे तो या ठिकाणी नोंदवला की या संपूर्ण घोटाळ्यामध्ये अजून इतर अधिकारी असतील आणि त्यानुसार याचा तपास करावा आणि त्यामुळे आता हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे की या घोटाळ्यामध्ये अजून किती जिल्हा परिषदेचे अधिकारी आहेत आणि त्यांची नावं पुढे येतील का.
निश्चित निश्चित. त्यामुळे एकंदरीतच या संपूर्ण प्रकरणात आता पुढे आणखी काय खुलासे होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद अजेश आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.